श्रोतेहो, स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि दर आठवड्याच्या शिरस्त्यानुसार आज पुन्हा आपण भेटतो आहोत. स्टोरीटेल वरती दिवाळीचा फराळ म्हणून आता काय काय गोष्टी आलेल्या आहेत त्या आठवड्यात हे आपण आज जाणून घेणार आहोत. आणि हो, दिवाळी जवळ आली म्हणल्यानंतर फराळ आहे, फराळासोबत एक साहित्यिक मेजवानी असते, ती काय आहे हे सांगण्यासाठीच आज आपल्यासोबत नेहमीप्रमाणे जोडले गेलेले आहेत प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
हा प्रसाद, यावेळेस दिवाळी कशी असणार आहे? <laughs>
यावेळी दिवाळी अर्थातच काय म्हणूया, आपण सगळेच म्हणतो की लॉकडाऊन आणि कोरोनाच्या सावटाखाली यावेळची दिवाळी आहे आणि काय फटाके किंवा बाहेर फार पडू नका, दिवाळी पहाटचे कार्यक्रम सुद्धा करू नका, अशा पद्धतीचे विचार चर्चा सध्या चालू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रश्न असाही होता की आपल्याकडे दिवाळी म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आठवतात ते दिवाळी अंक. महाराष्ट्राचं किंवा मराठीचं ते वैशिष्ट्य आहे की दिवाळीमध्ये दिवाळी अंक मोठ्या प्रमाणावर निघतात आणि ते पुढे 6 महिने आपले वाचक हे वाचत असतात. तर यावेळेला आपण या निमित्तानेच दिवाळी अंकांवरती फोकस करतो या आठवड्यामध्ये. आणि मला सांगायला निश्चितपणे आनंद वाटतो की 2-3 योजना घेऊन आपण दिवाळी अंकामध्ये येतो आहोत. त्यातली सगळ्यात पहिली योजना म्हणजे मराठीमधला एक प्रतिष्ठित दिवाळी अंक मौज. तर हा संपूर्णपणे ऑडिओ स्वरूपात आपण प्रकाशित करणार आहोत दिवाळीच्या निमित्ताने 14 तारखेला. आणि मौज माहिती आहे तुम्हाला की अतिशय प्रतिष्ठित प्रकाशन आहे. मौजेचे लेखक म्हणून घ्यायला अनेकांना पूर्वीच्या काळात तर ते खूपच मोठ्या प्रमाणावर आवडत होतं. आणि मौजेने मराठी साहित्यामध्ये खूप मोठी भर घातली आहे. त्यांचा अंक
Sample complete. Ready to continue?